एखाद्या न्यायाधीशाने एकदा निर्णय दिल्यानंतर तो बाहेर येऊन जर समाज त्यांची त्या ठिकाणी जर म्हणजे त्यांच्या विरोधात निदर्शनं करत असतील, त्यांच्या निर्णयाविरोधात काही भूमिका घेत असतील, तर मग लगेच न्यायाधीशांनी उठायचं आणि त्या सगळ्या प्रकरणाबद्दल परत पत्रकार परिषद घ्यायची, हे कितपत योग्य? भाजपचे प्रवक्ते म्हणून निकाल दिलाय का तुम्ही? भाजपचे आमदार म्हणून निकाल दिलाय का तुम्ही? फक्त शिंदे साहेबांचे किंवा भाजपचे म्हणूनच तुम्ही सरकारचे डिफेंडंट आहे म्हणून, सरकारचे तुम्ही एक पाठीराखे आहे म्हणून निकाल दिला आहे का? आणि विरोधी पक्षाचं वाटोळं झालं पाहिजे, आपलं मात्र भलं झालं पाहिजे म्हणून निकाल दिला आहे का? याचे उत्तर हे नार्वेकरांनी असं पत्रकार परिषद विधानसभा अध्यक्षांनी खरं तर पोरखेळ लावलाय. विधानसभेचे अध्यक्ष खरं तर एखाद्या घटनात्मक पदावर बसून ज्यावेळेस त्यांनी सांगितलंय की या या पक्षाचा असा असा निर्णय आहे, हे हे पक्ष बेकायदेशीर आहेत, या पक्षांना जाणीवपूर्वक त्यांचा पक्ष नाही, त्यांचं चिन्ह नाही, विधानसभेच्या पटलावर दोन्हीही पक्ष त्या ठिकाणी वेगळे नसल्यामुळे एकच पक्ष आहे. विधानसभेच्या अध्यक्षांनी निर्णय दिलाय की माननीय शिंदे साहेबांची शिवसेना आहे, उद्धव ठाकरे साहेबांची नाही. आणि हा घटनात्मक निर्णय मान्य करून 16 आमदार रद्द करावे म्हणून जी केस माननीय नार्वेकर साहेबांकडे त्या ठिकाणी दाखल होती किंवा तक्रारी होत्या, एकमेकांच्या विरोधात होत्या, असं असताना जे प्रकरण माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे, जे प्रकरण माननीय निवडणूक आयोगाकडे त्या ठिकाणी होतं, त्यांनी हेतू पुरस्कार कसा निर्णय दिला हे वेगळं सांगायची गरज नाही. असं असताना सुद्धा नार्वेकर साहेब मात्र चुकीच्या पद्धतीनं, घटनात्मक पद्धतीनं न वागता गैरमार्गाने त्या ठिकाणी म्हणजे भूमिका घेत आहेत. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या विरोधात जो काही निकाल लावला गेला किंवा नार्वेकर साहेबांनी उद्धव ठाकरे साहेबांची जी याचिका होती, जी 16 आमदार बाद करावे म्हणून, ती फेटाळून लावत त्यांच्याही 16 बाद केले नाही आणि ह्यांच्याही 16 बाद केले नाही. कदाचित हेच ठाकरेंच्या जिवारी लागलं असावं म्हणून महाराष्ट्रासमोर या संपूर्ण प्रकाराचा महाखुलासा करण्यासाठी महापत्रकार परिषदेचं आयोजन आज त्याने त्या ठिकाणी मुंबईमध्ये केलेलं आहे. हे कशासाठी केलंय? हे काय फक्त वैयक्तिक नार्वेकर साहेबांच्या विरोधात केलंय का? अजिबात नाही. नार्वेकर साहेब चुकीचं वागतायत त्याचं महत्वाचं कारण असं आहे, उद्धव ठाकरे साहेबांची जी काही महापत्रकार परिषद होणार आहे त्याच्यानंतर ते जे पत्रकार परिषद घेणार आहेत, एखाद्या पक्षाच्या प्रवक्त्यासारखी पत्रकार परिषद म्हणजे एखाद्या न्यायाधीशाने एकदा निर्णय दिल्यानंतर तो बाहेर येऊन जर समाज त्यांची त्या ठिकाणी जर म्हणजे त्यांच्या विरोधात निदर्शनं करत असतील, त्यांच्या निर्णयाविरोधात काही भूमिका घेत असतील, तर मग लगेच न्यायाधीशांनी उठायचं आणि त्या सगळ्या प्रकरणाबद्दल परत पत्रकार परिषद घ्यायची, हे कितपत योग्य आहे, हे कितपत खरं आहे आणि हे कितपत महाराष्ट्राला पटणार आहे हा संशोधनाचा विषय. पण मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की हे जाणीवपूर्वक होतंय का? विधानसभेचे अध्यक्ष जरी एका पक्षाचे आमदार असले तरी ते आता घटनात्मक पदावर बसले, ते न्यायाधीश म्हणून बसलेले आहेत. न्यायाधीश म्हणून बसलेली व्यक्ती जर कदाचित हे सगळं म्हणजे जाणीवपूर्वक करत असेल किंवा हे सगळं म्हणजे निकालाच्या विरोधात देत असेल, निकालाच्या विरोधात बोलत असेल, तर हे अत्यंत चुकीचं आहे. पोरखेळ चालवलाय का? पोरखेळ चालवलाय का? याबद्दल काय म्हणजे ते त्यांच्याकडे त्यांनी जो निकाल दिलाय हेतू पुरस्कार राजकीय हेतू डोळ्यासमोर ठेवून निकाल दिलेला आहे का? हे मांडण्याचं काम उद्धव ठाकरे करणार आहेत आणि करतील. जरी विधानसभेच्या किंवा एकंदरीत त्या ठिकाणी विधानसभेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी जो काही निकाल दिला आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की ते भाजपच्या हिताचा निकाल नाही, तर घटनात्मक चौकटीमध्ये बसून मला जे योग्य वाटलं ते मी निकाल दिलेला आहे. कायद्यानुसार मला जे जे योग्य वाटलं त्या पद्धतीनं निर्णय दिलेला आहे. पण उद्धव ठाकरे असं म्हणतात की कायद्याचा खून झालेला आहे, लोकशाहीची हत्या झालेली आहे. जो काही निर्णय दिला विधानसभेच्या अध्यक्षांनी तो भारतीय राज्यघटनेला प्रमाण मानून नाही, संविधानाला सर्वोच्च स्थान असताना सुद्धा त्यांना त्या ठिकाणी मान्य झालेलं नाही. या उलट विधानसभेच्या त्या ठिकाणी जी काही घटनात्मक नियमावली आहे त्यांना सुद्धा छेद देणार आहे. खरं तर म्हणून आम्ही शिवसैनिक म्हणून, शिवसेना म्हणून, एक ठाकरे घराचे ठाकरे म्हणून आम्हाला असं वाटतं की आम्ही जनतेच्या दरबारात गेलं पाहिजे आणि काय ते दूध का दूध पाणी झालं पाहिजे. नार्वेकर साहेबांनी जर निकाल दिला असेल आणि तो जर घटनाविरोधी असेल तर आम्हाला अधिकार आहे, आम्ही घटनेच्या त्या ठिकाणी चौकटीत राहून जनतेच्या दरबारात गेलं पाहिजे. म्हणून उद्धव ठाकरे जनतेच्या दरबारात पत्रकार परिषदेच्या माध्यमातून भूमिका मांडतायत. हे सगळं मांडत असताना नार्वेकर साहेबांनी परत पत्रकार परिषद घेणं म्हणजे कुठंतरी त्या ठिकाणी संशय किंवा त्यांना त्यांची चूक मान्य असावी किंवा पक्षासाठी मी कसा एकदम ग्रेट आहे कदाचित असं मांडण्याचा त्यांचा हेतू असावा. परंतु हा धादांत खोटा आहे, हा कायद्याला धरून नाही आणि एका न्यायाधीशाने, न्यायनिवाडा करणाऱ्या व्यक्तीने परत दिलेल्या न्यायाच्या गोष्टीवर महाराष्ट्रासमोर येऊन परत जर आपली भूमिका मांडायची असेल तर ते पक्षाचे प्रवक्ते नाहीत हे नार्वेकर साहेबांनी विसरता कामा नये असं महाराष्ट्रात होताना दिसतंय. सगळ्यात महत्वाचं काय, सगळ्यात महत्वाचं असं आहे की घटनात्मक चौकटीमध्ये राहून जर तुम्ही निकाल दिला असेल तर तुम्ही घाबरायचं काय कारण नाही. पण तुम्ही भाजपचे प्रवक्ते म्हणून निकाल दिलाय का? तुम्ही भाजपचे आमदार म्हणून निकाल दिलाय का? तुम्ही फक्त शिंदे साहेबांचे किंवा भाजपचे म्हणूनच तुम्ही सरकारचे डिफेंडंट आहे म्हणून, सरकारचे तुम्ही एक पाठीराखे आहे म्हणून निकाल दिला आहे का? आणि विरोधी पक्षाचं वाटोळं झालं पाहिजे, आपलं मात्र भलं झालं पाहिजे म्हणून निकाल दिला आहे का? याचे उत्तर हे नार्वेकरांनी असं पत्रकार परिषद घेऊन ते देऊ शकत नाहीत. मुळात उद्धव ठाकरे साहेबांनी जनतेच्या त्या ठिकाणी न्यायालयात जात असतील तर त्यांना तो नैतिक अधिकार आहे. उद्धव ठाकरे घटनात्मक चौकटीत राहून आम्हाला कसा न्याय मिळाला नाही, विधानसभेच्या अध्यक्षांनी त्या खुर्चीवर, अध्यक्षांच्या खुर्चीवर बसून जर नियमांची, घटनात्मक कलमांची, सगळ्या अटी शर्तीची जर पायमल्ली करणार असतील तर आम्हाला तो नैतिक अधिकार आहे. आम्हाला ठीक आहे, विधानसभेच्या न्यायालयामध्ये नाही ना त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळाला, आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ. पण याच्यात गैर काय? अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे प्रत्येकाला आहे. जर या देशामध्ये भारतीय राज्यघटनेने सर्वांना समान त्या ठिकाणी न्यायाच्या भूमिकेतून समान हक्क अधिकार दिलेले असतील तर मग त्यांना सुद्धा त्यांची बाजू जनतेच्या दरबारात मांडायचा अधिकार आहे ना. ते नार्वेकर साहेब कसं काय हिरून घेऊ शकतात? याचं कारण आहे सगळं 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 संशयास्पद आहे आणि याच्यामध्ये लोकांची दिशाभूल केली जाते. नार्वेकर साहेब तुम्ही चुकलात असं कदाचित वाटायला लागलंय, कारण एखाद्या राजकीय पक्षाने तुमच्यावर आरोप केले, तुम्ही एखाद्या मुलाखतीमध्ये त्याला डिफेन्स केला समजू शकतो. कायदा समजला पाहिजे. माननीय नार्वेकर साहेब सुद्धा कायदेतज्ञ आहेत, कायद्याचे अभ्यासक आहेत. एकटेच आहेत का ते? राज्यामध्ये दुसरे नाहीत का? मग राज्यामध्ये जे दुसरे कायदे तज्ञ आहेत त्यांना घेऊन उद्धव ठाकरे साहेब जनतेसमोर येत आहेत. उद्या भाजपने यावं, भाजपचे प्रवक्ते म्हणून भाजपच्या नेत्यांनी बोलावं किंवा शिंदे साहेबांच्या नेत्यांनी बोलावं किंवा सरकारच्या वतीनं कुणाला बोलायचं. विधानसभेच्या अध्यक्षांना तो अधिकार नाही. विधानसभेचे अध्यक्ष हे दिलेल्या निकालावर परत पत्रकार परिषद घेऊ शकत नाही. मला असं वाटतं एक साधा कायद्याचा छोटा अभ्यासक म्हणून की न्याय देणारे परत न्याय दिलेला मी कसा बरोबर आहे हे सांगत नसतात. हा कदाचित त्या पदाचा, खुर्चीचा आणि त्या उंचीचा सुद्धा हा कमीपणा केल्यासारखं वाटेल. गरिमा राखली पाहिजे आणि कायद्यामध्ये या सगळ्या गोष्टीला प्रचंड महत्व असतं. बाकी महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. जर नार्वेकर साहेब बरोबर असतील तर जनता ठरवेल, जर उद्धव ठाकरे साहेब त्यांची शिवसेना, त्यांची भूमिका ही जर राज्याला पटली किंवा ती जर योग्य असेल तरीही जनता ठरवेल. कारण जनतेच्या न्यायालयामध्ये सगळं तिथंच त्या ठिकाणी होणार आहे. लोकांना सगळं कळतंय, लोकांना सध्या सगळं कळायला लागलंय आणि लोक सगळं मांडणार सुद्धा आहेत. बाकी जनताच ठरवणार आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.